नमस्कार, Savita t fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि तुम्हाला गुड मॉर्निंग. तर मी आताच एक पंधरा वीस मिनिटं झाले झोपेतून उठलो आणि कारण आमचं आता पाणी जातंय दररोज आणि एक एक तास येत असतो पाणी, कधी अर्धा तास, कधी वीस मिनिटं, कधी पंचवीस, म्हणजे कसं पण पाणी येते आणि पाणी पण एकदम खराब येते. तर लवकर उठायला लागते मला. मम्मी तर उठतच असते लवकर आणि आज लवकर उठल्या उठल्या पहिलेच बघतोय तर आज काहीतरी झालं होतं. तर आता काय झालं मी तुम्हाला सांगतो. तर एक मिनिट जरा भावाचा कॉल येतोय. तर मध्येच निखिलचा कॉल आला होता, तो गेलाय मार्केटला, तर त्याचं काय काम होतं, त्याला काय भाजीचं विचारायचं होतं, त्यामुळे कॉल आला होता मध्येच आणि मी नेमकं व्हिडिओ काढत होतो. आता मी गॅलरीमध्ये जे कालचं पाणी आहे थोडंसं उरलेलं, तर ते मी सगळं इकडे आणून गॅलरीत पाणी कुंड्यांना वगैरे टाकून घेतलं आणि गॅलरी वगैरे सगळे धुवून घेतले इकडं. मग मी भांडा बिंडा घेऊन आलो एकदम. तर सगळं आपलं इथं काम चालू आहे आणि इकडं मम्मीचं दुसरंच काम झालंय. तर मी मेन त्याच्यासाठी व्हिडिओ बनवतोय, मी तुम्हाला दाखवतो काय झालंय काय नाही. तर समोरचा कॅमेरा लावतो मी. तर काय झालंय,
काळ्या मोटरचं हे जळालं जळालं म्हणजे यातल्या नेहमी पट्ट्या जातात ना, याचा वास आला डायरेक्ट. हे बघ,
तर ही मोटर आहे, तर हे मोटरची पिन जळाली अचानक आणि हिला झाले किती वर्ष झाले,
चार पाच वर्ष झाले
तर हिला चार पाच वर्ष झाले. तर त्याच्यामुळे ही आता जळाली.
अजून काही प्रॉब्लेम नव्हता तिला.
तर ठीक आहे, आता जायला लागेल, आता इमर्जन्सी झालाय काय प्रॉब्लेम.
आता एवढ्या सकाळी दुकान पण नाही उघडे, साडे दहाला दुकान उघडतं आणि आता हे लगेच मिळणार पण नाही. आता प्रॉब्लेम असा झालाय की हा ब्लाऊज आहे बर्थडेचा, द्यायचा होता ब्लाऊज मला अकरा वाजेपर्यंत. एक तर सकाळी देईन म्हणलं होतं मी, रात्री कटिंग करीन, पण रात्री दुसरे काही काम असल्यामुळं झालं नाही. अचानक आपण बाहेर नाही गेलो का. हा,
तर हा बर्थडेचा ब्लाऊज आहे आणि हा द्यायचा आहे मम्मीला अर्जंट. त्याच्यामध्ये आता दुष्काळात तेरावा झालाय असं म्हणता येईल.
तर मी याची कटिंग पण तुम्हाला दाखवणार होते. तर झालं असं की नितीन झोपलेला होता आणि इथंच नितीन निखिल झोपले होते आणि इथं एवढी जागा नव्हती, तर म्हणल्याला आता कसं उठवायचं, स्टँड तरी कसं लावणार, कारण स्टँडनी जवळच एकदम दाखवता येत नाही.
हम्म.
स्टँड लावल्यावर फक्त बोलू शकते. तर म्हणलं ठीक आहे, आता निखिल झोप नितीन झोपलाय, पंखा नको बंद करायला, एक तर गरमी खूप. तर कटिंग काही दाखवली नाही, पण आता मग म्हणलं स्टिचिंग दाखवीन मी, कारण कप कसे टाकायचे ब्लाऊज मध्ये. तर हे बघा, बॅक साईडला अशी डिझाईन करायची, नेटचा ब्लाऊज आहे हा, ही डिझाईन करायची. याच्यानंतर साईडला म्हणजे हा वरचा नेट आहे त्याला ही डिझाईन करायची आणि अस्तरला ही डिझाईन करायची. तर याच्यासाठी मी कटिंग करून ठेवलंय सगळं. हा बाहीचा कपडा आहे, याच्यामध्ये बाही कटिंग करायची आणि हे प्रिन्स कट आहे पुढच्या साईडला आणि पाठीमागं बोटनेक आहे. तर पुढचा गळा आहे हा गोल आहे, त्याच्यामुळे पुढं काय केलंय, प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग केलाय आणि पुढचा गोल गळा आहे आणि पाठीमागं बोटनेक कटिंग केलाय. असं सगळं कटिंग वगैरे करून ठेवली आणि म्हणलं आता मशीनवर बसावा. आता बरोबर सात वाजले होते, आता साडेसात झाले, तर कारण याच्यामध्ये माझा अर्धा तास गेला आणि आता पाण्याचा टाइम झाला, आठ वाजता पाणी येणार आहे, साडेआठ पर्यंत पाणी आहे. आताच व्हॉट्सअपला मेसेज पडलाय. तर आता एवढं टेन्शन आलंय, आता पायावर शिवायला लागणार आहे आणि पायावरती जे आपलं पंधरा मिनिटाचं काम आहे तिथे अर्धा तास लागतो. सगळा गोंधळ झालाय, काय करावं काही सुचत नाही मला. आता पायावर शिवायला लागणार आहे, नावीला जाईल.
तर तुमच्यासोबत असं कधी होतं का सांगा मला, कारण माझ्यासोबत असं काही ना काही होतच. होय नितीन, म्हणजे नेमकं अर्जंट असलं, काही सीझन असलं की त्यावेळेस नेमकं मशीन खराब होणार किंवा आपल्याला काहीतरी अडचण येणार.
हम्म.
आता हे सगळं काढूनच ठेवायला लागेल. आता लावते पायावर, आणि मी पायावर शक्यतो ब्लाऊज शिवत नाही, कधी लाईट जातच नाही, त्याच्यामुळे प्रश्न येतच नाही. आणि कधी गेली तरी पाच दहा मिनिटासाठी जाते. गेल्या वर्षी गेली होती लाईट नाही का नितीन, मे महिन्यामध्ये.
बरोबर.
तर ह्या ह्या वर्षी काही तसा प्रॉब्लेम आला नाही. आणि त्याच्यानंतर आता असं झालंय, काय करायचं. तर हा अस्तरचा ब्लाऊज याच्यात कप टाकायचे, त्याच्यासाठी मी डबल अस्तर कटिंग केले. म्हणजे हा कपडा आहे ना तो हे बघा पूर्ण ट्रान्सफर आहे, तर याच्यामधून हे कप हे ते पूर्ण दिसणार आहेत. तर त्याच्यासाठी इथं बघा मी डबल अस्तर कट केले. हा वरचा आहे तो मोती कलरचा, आणि आता मोती कलरचा सेम नव्हता म्हणून हा व्हाईट कलरचा अस्तर आहे तो कटिंग केलाय. नेटचा ब्लाऊज असल्यावर आणि अस्तर मध्ये कप टाकायचे असल्यावर कसं करायचं हे तुम्हाला दाखवणार होते. तर हे आता मध्येच असा घोटाळा झाला, तरी पण शक्य झालं तर मग आता पाणी येऊन गेल्याच्या नंतरच याचा आपण व्हिडिओ शूट करू, आहे का नाही नितीन? आता काय काय करणार, सगळा गोंधळ झालाय.
चालेल.
म्हणजे मला खूप इच्छा असते तुम्हाला काय काय दाखवायची, पण असं काही ना काही अडचणी येतात किंवा मग अर्जंट असतं आणि त्यावेळेस नितीन नसतो, मग शूट करता येत नाही. आता नितीन होता, नितीन उठला होता, म्हणलं आता मस्त दाखवीन तुम्हाला. तर आता हा घोटाळा झाला आणि आता पाण्याचा टायमिंग झालाय. कॉक चालू केला पाण्याचा, आता पाणी भरून घेऊ.
केलं.
मी तोपर्यंत बॉबिन वगैरे भरून ठेवते. कप कसे टाकायचे आपण ते पण दाखवू. हा.
चालेल.